ठाणे व पालघर जिल्ह्यातील भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या अक्षरशः झोपा उडालेल्या आहेत. मी नुकताच राज्यपालांच्या आदेशाने जव्हार PWDच्या 7 अधिकाऱ्यांचं निलंबन किंबहुना ते बडतर्फ होणार आहेत, त्याची माहिती आपण याच चॅनलवर टाकली होती. वाडा तालुक्यातील गारगाव परळी भागामध्ये जे काही बोगस बिलांचं कांड झालं त्याच्यामध्ये हे अधिकारी लटकले. त्यानंतर आम्ही तात्काळ दुसरं प्रकरण काढलं, FDR घोटाळा. म्हणजे बँकेची बोगस कागदपत्र बनवून सुमारे 150 कोटींचा घोटाळा हा जव्हार PWDमध्ये झाला आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास 5 कार्यकारी अभियंते हे लटकतील असं वाटत असतानाच, त्याची चर्चा सुरू असतानाच विधान परिषदेमध्ये एक मोठा धमाका झाला. भाजपच्या नेत्यांनी जिजाऊ कंस्ट्रक्शनचा जो काही भ्रष्टाचार होता तो भ्रष्टाचार सगळ्यात चव्हाट्यावर आणला आणि SIT चौकशी होणार असं सांगितलं गेलं. समजा ही चौकशी झालीच तर जव्हार PWD मधला किंवा ठाणे सार्वजनिक बांधकाम विभागातला एकही अधिकारी वाचणार नाही अशी परिस्थिती आहे. आता खाल्लेले पैसे सगळे बाहेर आलेत, पाप अंगावर फुटलंय. जे जे अधिकारी हे बोगस बिलांच्या भ्रष्टाचारामध्ये सामील आहेत त्यांच्या झोपा उडालेल्या आहेत. हे अधिकारी का अडकतात, ते भ्रष्टाचारामध्ये सहभागी का होतात? खरं तर इंजिनियर होणं हे सोपं नसतं. ही सगळी हुशार चांगल्या घरातली मुलं असतात, ती इंजिनियर होतात आणि ती त्या पदावर बसल्यानंतर ह्या अशा गोष्टी करतील किंवा अशा गोष्टी करायला त्यांचं मन धजावेल असं कदापि वाटत नसतं. आणि तरीही ही एवढी मोठी कांड कशी घडतात हे आपण अभ्यासणार आहोत, तपासणार आहोत. आता त्याआधी एका अधिकाऱ्याची तुम्हाला मी कहाणी सांगतो की काही अधिकारी कशा पद्धतीने चांगलं काम करतात आणि आपल्या पाऊलखुणा मागे ठेवून अजरामर होतात. म्हणजे माझ्या पत्रकारितेच्या सुरुवातीच्या काळामध्ये जी काही अधिकारी मंडळी बघितली त्याच्यामध्ये प्रचंड स्वाभिमानी, अभिमानी आणि नॉन करप्टेड हे अधिकारी होते. त्याच्यापैकी एक RD Shinde नावाचे कलेक्टर होते, जव्हारला अप्पर जिल्हाधिकारी. नंतर ते भाईंदर महानगरपालिका इथे आयुक्त झाले. म्हणजे ऐकण्यासारखा हा किस्सा तुम्ही जर ऐकलं आणि याच्यातून जर काही आदर्श घेतलात, म्हणजे मी कसा घडलोय तेही याच प्रकरणावरून घडलोय. या RD शिंदेच्या काळामध्ये मी जी काही पत्रकारिता केली त्यामुळे ते माझ्यावर बेहद खुश होते, आमची चांगली मैत्री झाली होती.
माझ्या पत्रकारितेची अनेक उदाहरणं ते द्यायचे की एकमेव पत्रकार आहे तो नॉन करप्टेड, तो पैसे खात नाही, तो आमच्याकडे जी कामं घेऊन येतो ती जनतेच्या हिताची असतात. आणि आम्ही खूप चौकशी केली का तो ही सगळी प्रकरणं घेऊन येतो, याच्यामध्ये काय पैसे खातो का, त्याचा काय उद्देश आहे का, हा तडजोडी करतो का, तर माझ्या कुठेही लक्षात आलं नव्हतं. हे आत्ता पण ते सांगतील. त्या भाईंदर महानगरपालिकेमध्ये मीरा भाईंदर एक कांड घडलं. तिथले जे नगरसेवक होते नरेंद्र मेहता यांना लाच घेताना पकडलं गेलं. म्हणजे नरेंद्र मेहता जे आता आमदार आहेत ते म्हणजे भाजपचे जिल्हाध्यक्ष वगैरे खूप मोठे आसामी आहे, पण ते काळामध्ये ते नगरसेवक होते RD शिंदेच्या काळामध्ये, आणि त्यांना लाच घेताना पकडलं गेलं. आणि विरोधकांची सगळ्यांची मागणी होती त्यांना लाच घेताना पकडलंय, आता त्याचं नगरसेवक पद रद्द करा. आता मीरा भाईंदर पालिकेमध्ये नगरसेवक होणं आणि ते नरेंद्र मेहतांसारख्या एका साध्या कार्यकर्त्यांनी होणं ही खूप मोठी गोष्ट होती आणि ते करोडोंच्या उलाढाली चालतात. त्यामध्ये नगरसेवक पद रद्द झाल्यानंतर काय हा प्रश्न आला. ते नरेंद्र मेहता आमचे एक पत्रकार मित्र आहेत कैलाश महापदी, आणि दुसरे एक मीरा भाईंदर परिसरामध्येच एक केबलचा व्यवसाय त्यांचा खूप मोठा आहे सुधीर तांडेल, हे त्यावेळेस माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की नरेंद्र मेहता हे आमचे मित्र आहेत. म्हणजे खरं तर नरेंद्र मेहतांना मी ओळखत नव्हतो. त्यांनी सांगितलं हे आमचे मित्र आहेत आणि मीरा भाईंदरचे जे आयुक्त RD Shinde हे कोणाचंच ऐकत नाही. म्हणजे आम्ही सगळे दबाव वापरून बघितले, सगळ्या टॅक्टिक्स वापरून बघितले, पण ते कोणाचं ऐकत नाही. पण त्यांच्या त्या बोलण्यामध्ये पत्रकारांना ते सांगताना पत्रकार कसा असावा हे उदाहरण शरद पाटील तुमचं देत आहेत, म्हणजे तुमचे त्यांचे संबंध आहेत. मी सांगितलं हा आहेत, तुम्ही जर शब्द टाकला तर नरेंद्र मेहता यांचं नगरसेवक पद रद्द होणार नाही. मी सांगितलं ठीक आहे, कारण कैलाश महापती माझे चांगले मित्र होते, सुधीर तांडेल यांच्यापैकी बऱ्यापैकी ओळख होती. मी नरेंद्र मेहता यांना घेऊन RD Shinde यांच्याकडे गेलो. मी पहिल्यांदा त्यांची जव्हारवरनं बदली झाल्यानंतर 10 वर्षांनी मी त्यांना भेटणार होतो. त्यांनी मला अँटी चेंबरमध्ये बसवलं. माझ्याबरोबर नरेंद्र मेहता होते, तेही बरोबर होते. त्यांनी ओळखलं, कारण ते खूप हुशार व्यक्ती होती. की नरेंद्र मेहता आले म्हणजे शरद पाटीलना हेच घेऊन आले. मी त्यांना सांगितलं की हे नरेंद्र मेहता, ते हसले. मी सांगितलं यांचं नगरसेवक पद रद्द होता कामा नये. त्यांनी मला सांगितलं की शरद, तू पहिल्यांदा माझ्याकडे इथे काम घेऊन आलास, म्हणजे जव्हारमध्ये येताना अनेक सामाजिक हिताची कामं आणलीस, तू अनलिगल काम घेऊन आलास, हे चुकीचं आहे. पण तरी पण तुझा मान राखावा म्हणून मी नरेंद्र मेहता कायद्याची बाजू तपासून नरेंद्र मेहता यांना काही मदत करता येईल ती मी करेन. त्याच्या आधी मला या सगळ्यांनी सांगितलं होतं की RD शिंदेना जेवढे पैसे लागतील तेवढे आम्ही द्यायला तयार आहोत.
आता ते माझे चांगले मित्र होते, मी डायरेक्ट त्यांना विचारलं की सर काय असेल ते फॉर्मॅलिटीज करायला हे तयार आहेत, तुम्ही आकडा सांगायचं ते देतील. त्यांनी सांगितलं तुम्हाला ओळखतोस, मी ज्याच्याकडून पैसे घेतलेले आहेत असा एक माणूस आणून दाखव, मग मी यांच्याकडनं पैसे घेतो. मी त्यांना त्या आधीच सांगितलं की हे लोक साहेब पैसे घेणार नाहीत पण ते देणार आहेत म्हणून मी तुम्हाला सांगितलं. त्यांनी नरेंद्र मेहतांना विचारलं की तुम्ही काय शरद पटेलला पैसे दिलेत का? नरेंद्र मेहता नाही, यांनी मला मागितलेलं नाही आणि माझी त्यांची आत्ताचीच ओळख आहे, आमची कैलाश महापदेशी ओळख आहे. मग त्यांचं काम झाल्यानंतर नरेंद्र मेहता त्यांना बोलले की सर तुम्ही काय घेत नाही हे मला मान्य आहे, पण माझं इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान आहे. नरेंद्र मेहतांचं भाईंदरमध्ये TV, fridge वगैरे असं जे काही विकले जातं इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान त्यांचं होतं. त्यांनी सांगितलं मी TV जी आहे ती चांगल्यातली, ती तुम्हाला मी गिफ्ट देतोय, ते पाठवू का? ते हसले आणि त्यांनी सांगितलं माझ्याकडे TV नाही आहे, माझ्या घरामध्ये TV नाही आहे आणि म्हणून मला TV घ्यायची आहे, पण मी ज्यावेळेस मला पगार होईल किंवा माझी बायको सांगेल तेव्हा माझी बायको आणि मी तुमच्याकडे तुमच्या दुकानात येऊ तेव्हा फक्त आम्हाला त्यावर डिस्काउंट द्या. तुमच्या टीव्हीची किंमत किती आहे? म्हणजे त्यांनी काहीतरी सांगितलं की आमच्याकडे जी आता TV भेट देणार होती ती किंमत 10,000 आहे, तुम्हाला ती कितीला मिळते? त्यांनी सांगितलं मला ती 9,000-9,500 हजारला मिळते आणि 500-1000 रुपये त्याच्यावर कमावतो, मग तेवढं मला तुम्ही डिस्काउंट द्या. म्हणजे ज्याच्याकडे ज्याला कोट्यावधी रुपये मिळणार होते तो माणूस सांगतोय की मला त्या टीव्हीवर डिस्काउंट द्या, म्हणजे 500-1000 रुपयाचा विषय होता. तुला मी तुमच्याकडे दुकानात येईन पण 500-1000 रुपयाचा डिस्काउंट तुम्ही जर मला तो दिलात तरी मला आनंद आहे, म्हणजे मला लाच नको आणि खोटी किंवा चुकीची घरात माझ्या वस्तूही नको. त्याच्यानंतर त्यांचं काम झालं नरेंद्र मेहतांचं. नरेंद्र मेहतांनी म्हणजे त्यांचा मी चहाही पिला नाही, म्हणजे अजूनपर्यंत नरेंद्र मेहतांकडून कधी आयुष्यात एक रुपयाही मागितला नाही, घेतला नाही आणि त्यांनीही दिला. पण ते काम मी त्यांचं नरेंद्र मेहतांचं केलं. 8-15 दिवसानंतर मी RD Shinde म्हणजे जेव्हा त्यांचं ऑर्डर निघाली नाही त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की धन्यवाद, तुम्ही माझा शब्द मानलात, टाकलात. एक खूप मोठ्या वर्तुळामध्ये माझं नाव झालं की जे कोणीच काम करू शकलं नाही ते शरद पाटीलंनी केलं. म्हणजे नरेंद्र मेहतांचं नगरसेवक पद रद्द होणार होतं ते मी या कॅमेऱ्यासमोर सांगतो की सुधीर तांडेल पण अजून जिवंत आहेत, नरेंद्र मेहता जिवंत आहेत आणि कैलाश महापदी पण जिवंत आहेत, यांना कधीही विचारा तुम्ही. त्यांना मी धन्यवाद दिले RD शिंदेंना आणि त्यांना सांगितलं की साहेब तुम्ही TV घ्यायला गेले होते का? त्यांनी शरद तू गेल्यानंतर मी खूप विचार केला म्हणे, ते 500-1000चा डिस्काउंट मला मला झोप लागू देणार नाही. माझ्या घरामध्ये कुठलीही पापाची चुकीची वस्तू येता कामा नये आणि मी जर अशा पद्धतीने ती जर आणली, कारण मी तर खरं मीरा भाईंदर महानगरपालिकेचा आयुक्त आहे, मी ज्या पण दुकानात जाईन तिथे मला डिस्काउंट देणारच, मग मी त्याच्या दुकानात कशाला जाऊ?
आणि मला तरी कशाला हवाय डिस्काउंट, मी नंतर टीव्ही घेईन. मी ते सगळं ऐकल्यानंतर मी माझ्या डायरीमध्ये नोंद केली होती की घरामध्ये जर पापाचा पैसा, म्हणजे माझ्या पुस्तकातही लिहिले मी की घरामध्ये जर पापाचा पैसा आला, चुकीच्या मार्गाने आला तर तो कसा फाडून खातो, याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि म्हणून RD शिंदेसारखी माणसं, म्हणजे आता ते निवृत्त होऊन बरीच वर्ष झाले आणि तरीही आज MASHAL स्टुडिओमध्ये बसून मी त्यांची आठवण सांगतो ती या कारणासाठी की असेही काही अधिकारी असतात का जे डिस्काउंट पण घ्यायला तयार नसतात. त्यांनी लाच तर कधी घेतलीच नाही, पण डिस्काउंटही घेतला नाही. मी जव्हार पिढीचे अधिकारी असे बघितलेत की जर पैसे दिले नाही, म्हणजे जर एखादा ठेकेदार चांगल्या प्रकारे काम करतोय, त्यांनी काम केलंय, तरीही त्याच्याकडनं 30-30% अपेक्षा ठेवून ते बिलं रेकॉर्डिंग करतात आणि ते पैसे दिले नाहीत म्हणून त्यांची बिलं काढलेली नाही. म्हणजे आजही जव्हार PWDमध्ये ज्यांनी कामं केले त्यांची बिलं निघालेली नाही, म्हणजे ज्यांनी 25% 30% दिले त्यांची बिलं निघाले. आणि म्हणून RD Shinde आज समाधानी जीवन जगतायत. त्यांच्या आठवणी अनेक अधिकारी, अनेक कार्यकर्ते माझ्यासारखे पत्रकार काढतायत. आणि या हरामखोरांना, अधिकाऱ्यांना सगळे ठेकेदार, सर्व राजकीय पक्ष, ग्रामीण भागातील सगळी लोक हे तोंड फोडून शिव्या देत आहेत. आणि जव्हार परिसरामधील जे आदिवासी गोरगरीब बांधव आहेत त्यांच्या शिव्या ह्यांना लागतात. आणि म्हणून याच्यातला एकही अधिकारी सुखी नाही आहे. त्यांची एकदा हालत जाऊन बघा तर त्यांचं जे आताचं जीवनमान आहे ते तपासा. एकही अधिकारी सुखी नाही आहे. एकही junior engineer, deputy engineer, executive engineer जे कोणी होते ज्यांनी पैसे खाल्ले त्याच्यापैकी एकही सुखी नाही आहे. ठेकेदारांची तर गोष्टच सोडून द्या, त्यांना सगळं गमावायला लागेल. म्हणजे इज्जत गेली, मान सन्मान गेला, सगळं गेलं. कारण भ्रष्टाचारी माणसाला जो मान सन्मान मिळतो तो विकतचा मिळतो, म्हणजे पैसे दिल्यानंतर तो मिळतो. पण तोही मान विकतचा असतानाही जे देणारे असतात तेही मागे शिव्या घालतात, तोंडावर चांगलं बोलतात. मुद्दा हा होता की RD Shinde सारखे अधिकारी जे जव्हार भागामध्ये येऊन गेले, त्यांचे कलेक्टर होते अप्पर जिल्ह्यातील, त्यांच्याकडे अख्खा जव्हार जिल्हा होता, हे सगळे तालुके होते जव्हार PWDमध्ये आहेत तेच, त्यांनी पैशाला हात लावला नाही. आणि त्याच जव्हारमध्ये आलेले अधिकारी अक्षरशः खोऱ्याने पैसा ओढून गेले. म्हणजे खरं तर त्यांनी विकतचं दुःख विकत घेतलं, म्हणजे पैसे खाऊन दुःख विकत घेतलं. पण जव्हारमधून भ्रष्टाचार करून गेलेला एकही अधिकारी सुखी झालेला नाही. आता याच्यामध्ये सगळे अधिकारी भ्रष्ट होते का? तर नाहीत.
चांगली लोक होते, चांगली लोक ते जव्हारमध्ये आले. म्हणजे जव्हारमध्ये जे 5 ज्युनियर इंजिनियर होते ते बदमाश होते, की त्यांच्या नावाने लोक घराघरात शिव्या देत आहेत. म्हणजे दुसरी पिढी बदलले, दुसरी पिढीही त्यांना शिव्या घालते. हे एवढे बदमाश इंजिनियर होते. पण हे 5 इंजिनियरांच्या पलीकडे दुसरे जे इंजिनियर आले, दुसरे डेप्युटी इंजिनियर आले, कार्यकारी अभियंते जे आले, तेही भ्रष्ट होते का? तर नाही. ते कशाला बळी पडले? तर ते पहिल्यांदा बळी पडले ते लाचखोरीला. महाराष्ट्रातील किंवा संपूर्ण देशातील जी लाचखोरी चालते ती टक्केवारीनुसार चालते. म्हणजे मी पत्रकारिता करताना बघितलंय, म्हणजे आधीचे जे ठेकेदार होते, म्हणजे पत्रकारिता जेव्हा सुरुवात झाली तेव्हा जे ठेकेदार बघितले ते ठेकेदार अजूनही आहेत तिथेच आहेत. म्हणजे त्यांना 5-10% जे मिळत असतील तेच ते कमवायचे. म्हणजे जव्हार PWDमध्ये हरीश पाटील नावाचे कार्यकारी अभियंता होते, ते गेल्यानंतर अनेक ठेकेदारांनी ठेकेदाऱ्या सोडल्या, कारण पद्धत अशी आली 100% बोगसची. 100% बोगस बिल काढायला सुरुवात झाली आणि जे आधीचे ठेकेदार होते ते सगळे निवृत्त झाले की बाबा हे आपल्याला जमणार नाही, हे पाप आहे. म्हणजे हरीश पाटील हे शेवटचा कार्यकारी अभियंता. त्याच्यानंतर जे कार्यकारी अभियंता आले ते इतर ठिकाणाहून जेव्हा आले किंवा प्रमोशनवर आले, डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर झाले, त्यांची टक्केवारी 2% कार्यकारी अभियंता घ्यायचा, फार तर 3-4% इथपर्यंत त्यांची मजल होती. ते इथे आल्यानंतर त्यांना 20%, 25%, 30% द्यायला लागले. ठेकेदार मंडळी 25-25, 30-30% द्यायला लागले. मंत्रालयामधून कोट्यावधी रुपयांची कामं मंजूर व्हायला लागली. आदिवासी भाग आहे म्हणून आदिवासी विकासची कामं करोड रुपयांची आली आणि त्याच्यामध्ये टक्केवारी ही 20 ते 30% द्यायला लागली, यांना हाव वाढली. पण इथला प्रत्येक ठेकेदार हा 420 आहे. म्हणजे काही नामचीन ठेकेदार जे मोठे आहेत एवढे 420 आहेत का ते पैसे देतात, म्हणजे आवळा देऊन कोहळा काढतात. ते पैसे द्यायचे, त्याची रेकॉर्डिंग करून घ्यायचे, गोड गोड बोलायचे, जेवायला खायला घालायचे आणि पैसे देताना व्हिडिओ क्लिप काढायचे आणि खोट्या बिलांवर सह्या घ्यायच्या. एकदा का अधिकाऱ्याने खोट्या बोगस बिलावर सही केली का तीच कागदपत्र त्यांना दाखवून, बघा हे मी प्रकरण उघडकीस करेन, मी पत्रकारांकडे जाईन, मी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे जाईन, मी सेक्रेटरीना सांगेन, मी मंत्र्यांना सांगेन, ना इलाज असतं पुढच्याही बिलांवर हे अधिकारी सह्या करायचे. हे पहिल्यांदा टक्केवारी वाढवली, पैसे घेताना स्वतः, म्हणजे पूर्वी त्यांचा क्लर्क असायचा की टेंडर क्लर्क किंवा कोणाकडे ते पैसे जमा व्हायचे, इथे हे कार्यकारी अभियंते स्वतः पैसे घ्यायला लागले आणि त्याच्या रेकॉर्डिंग व्हायला लागल्या आणि रेकॉर्डिंग नंतर त्यांना ब्लॅकमेलिंग व्हायला लागली. ब्लॅकमेलिंग दुसरीही असायची, ती म्हणजे रेकॉर्डिंग करणं, खोट्या बिलांवर सह्या घेणं आणि तीच बिलं दाखवून त्यांना ब्लॅकमेलिंग करणं. म्हणजे पहिल्यांदा लाचखोरी, नंतर त्यांना ब्लॅकमेल केलं जावं. त्याच्यानंतर तिसरा जो प्रकार होता तो वरिष्ठांचा दबाव. म्हणजे मंत्रालयामध्ये मी नेहमी सांगतोय, या भ्रष्टाचाराला सगळे कारणीभूत हे मंत्रालयातील भ्रष्ट अधिकारी, सगळेच नाही आहेत. जे कोणी अधिकारी भ्रष्ट आहेत ते पैसे घेऊन कामं मंजूर करतात, बिलं द्यायलाही पैसे घेतात आणि हेच लोक मग खालच्या अधिकाऱ्यांना दबाव टाकून त्यांना बिलं काढायला लावतात. मी असे अधिकारी बघितले की ज्यांना साध्या ठेकेदारांनी, मी मंत्र्यांचा सेक्रेटरी बोलतोय, PA बोलतोय असं सांगून ब्लॅकमेल केले गेले, बिलं काढायला लावलीत. म्हणजे प्रत्यक्षात तो सेक्रेटरी बोललेला नाहीये, तो PA बोललेला नाहीये, त्या आमदार खासदारांच्या सह्या नाहीये, त्या सगळं बोगस आहे. बरेचसे PA हे मंत्र्यांची मॅनेज करून त्यांना 5-10 लाख रुपये द्यायचे, फोन करायला लावायचा, त्यांना खायला प्यायला घालायचं, त्यांच्याही व्हिडिओ क्लिप बनवायच्या आणि त्यांना त्यांच्या नावाने फोन करायचे. म्हणजे बऱ्याच वेळा कुठल्याही सेक्रेटरी किंवा मंत्र्यांनी फोन केलेले नाही, मात्र असे फोन अधिकाऱ्यांना गेले, पैसे आले आणि त्या अधिकाऱ्यांनी त्यांना दिले गेलेले आहेत. म्हणजे अशा पद्धतीनेही अधिकारी हे अडकलेले आहेत. म्हणजे अक्षरशः खोटे फोन या ठेकेदारांनी केले, वेगवेगळे आवाज काढून अनेकांच्या खोट्या सह्या मारलेल्या आहेत. म्हणजे माझ्या पत्रकारितेमध्ये मी एक अधिकारी जेलमध्ये गेला, माझ्या पत्रकारितेमध्ये गेला, पण ससाणे नावाचा अधिकारी त्यांनी सह्याच केल्या नव्हत्या. तो विक्रमगड पोलीस 16 दिवस जेलमध्ये होता, सस्पेंड झाला, बऱ्याचशा गोष्टी झाल्या, मात्र त्यांनी सही केली नव्हती, त्याच्या बोगस सह्या केल्या होत्या. MB त्यांनी त्यांच्या ज्युनियर इंजिनियर रेकॉर्ड केली नव्हती. म्हणजे अनिल भरसट नावाचे जे इंजिनियर होते विक्रमगडला त्यावेळेस ते अडकले होते, मात्र त्यांनी सही नव्हती केली, त्यांनी MB record नव्हती केली, मात्र त्यांच्या सहीनी बिल पास झालं होतं. आणि हे केवळ मंत्रालयातील अधिकाऱ्यांच्या दबावाने घडलं होतं. म्हणजे पहिलं लाचखोरी जी टक्केवारी 30% गेली, त्याच्यानंतर खोट्या सह्या केल्यानंतर त्यांना ब्लॅकमेल केलं गेलं आणि नंतर वरिष्ठांचा खोटा दबाव, खोटे फोन आणले गेले. बरेचसे मंत्री त्यांचे PA ही करायचेच पैसे घेऊन, पण काही तर खोटे फोन होते. चौथी जी गोष्ट होती ना ती हनी ट्रॅप, म्हणजे अत्यंत वाईट गोष्ट जी जव्हार PWD किंवा ठाणे PWD पाहायला मिळते ती म्हणजे हनी ट्रॅप, जो राजकारण्यांच्या बाबतीत घडला जातो. मुलीबालींच्या माध्यमातून ह्या अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल केलं गेलं. सुरुवातीच्या काळात ते लेडीज बारमध्ये न्यायचे, त्यांचे व्हिडिओ काढायचे, तुमच्या बायकोला दाखवेन, तुमच्या मुलीला दाखवेन, ते व्हायरल करेन, ते मी टीव्हीवाल्यांना देईन, असं सांगून त्या अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करून सह्या घ्यायचे. त्याच्यानंतर या ठेकेदारांचे आलिशान फार्म हाऊस उभे राहिले, कारण करोडोची संपत्ती आली, त्या करोडोच्या पैशांच्या माध्यमातून आलिशान फार्म हाऊस उभे राहिले. तिथे जेवायला बोलवलं जायला लागलं, तिथे पार्ट्या होऊ लागल्या, तिथे त्यांना सर्व काही पुरवलं जाऊ लागलं आणि त्याच्यानंतर त्याची रेकॉर्डिंग व्हायला लागली.
म्हणजे मागच्या काळामध्ये बघितलं 4-5 वर्षापूर्वीच्या विक्रमगडच्या कुठल्याही भाजप कार्यकर्त्याला विचारायचं की काही मंत्री किंवा काही सेक्रेटरी या फार्म हाऊसवर येऊन काय धिंगाणा घालायचे, काय धिंगाणाच होता, दारूच्या नशेत हे ज्या काही गोष्टी करायचे त्याची रेकॉर्डिंग व्हायची, ती क्लिप व्हायरल करण्याची धमकी देऊन त्यांच्याकडून वाटेल तेवढ्या पद्धतीने बिलं रेकॉर्डिंग केली जायची. म्हणजे अशी बिलं रेकॉर्डिंग झालेली आहेत की रस्ते अस्तित्वात नाही आहेत, गावं अस्तित्वात नाही, निधी आला आणि त्याच दिवशी काढला गेला. काम 1 कोटीचं, बिलं निघाली 2 कोटीची. काम एकाच्या ठेकेदाराच्या नावावर, बिलं दुसऱ्याच्या ठेकेदाराच्या नावावर निघाली. म्हणजे त्याला बोलतात संगनमताने लुटमार. आता असा कुठलाच अधिकारी करणार नाही. मी तर सांगतो की अगदी बेवडा अधिकारी असेल, नालायक असेल, थर्ड क्लास असेल, पण तो एवढ्या वाईट पद्धतीने सह्या करणार नाही. तेवढ्या वाईट पद्धतीने सह्या घेतल्या गेल्या त्या केवळ ते हनी ट्रॅपमध्ये अडकल्याने. म्हणजे अनेक अधिकाऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झाले. ज्यांनी सह्या करायला नकार दिला, ज्यांनी खोटी काम करायला नकार दिला, त्याच्या बायकोंना त्या व्हिडिओ क्लिप दाखवल्या गेल्या, संसार उद्ध्वस्त झालेत. या हनी ट्रॅपमध्ये मंत्रीही अडकलेत. म्हणजे जेवढ्या तक्रारी मंत्र्यांकडे झाल्या त्यातली एकाही तक्रार मंत्र्यांनी त्यावेळेस घेतली गेली नव्हती. सेक्रेटरी घ्यायला तयार नाही आहेत, अधिकारी घ्यायला तयार नाहीत, कारण त्यांना माहीत होतं की जर आपण ठेकेदाराला नडलो तर हा ठेकेदार आपली वाट लावेल. असे हे एका ठेकेदारांनी केले अशातला भाग नाही, हे अनेकांनी हनी ट्रॅपमध्ये या लोकांना अडकवलंय. अनेक अधिकारी फसलेत. म्हणजे बऱ्याच अधिकाऱ्यांशी पार्टनरशिप केली गेली, तुम्हाला एवढे पैसे देऊ तेवढे करू हे सांगितलं गेलं, नंतर त्यांना एकही रुपया दिलेला नाही. म्हणजे अक्षरशः हे अधिकारी पश्चाताप करतायत. आणि म्हणून मी मालिका चालवली होती की दरोडेखोर ठेकेदारांपासून सावध व्हा, पण त्या अधिकाऱ्यांनी ऐकलं नाही. आणि आता अनेक अधिकारी PWDचे हे फसलेले आहेत, ठेकेदारांच्या जाळ्यात अडकलेले आहेत. ते या ठेकेदारांचं काहीही करू शकत नाही. ते जेव्हा करायला जातील त्यावेळेस यांचे घटस्फोट होतील, एवढी वाईट परिस्थिती आहे. प्रश्न हा होता की हे अधिकारी कसे अडकतात? चांगल्या घरातून आलेले, चांगले शिकलेले, सुशिक्षित लोक आता निवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत, असे अधिकारी या अशा प्रकरणात कसे अडकतात? तर याचं हे उत्तम उदाहरण आहे जव्हार PWD. हे 4 प्रकार आहे: लाचखोरी, ब्लॅकमेलिंग, दबाव आणि त्याच्यानंतर हनी ट्रॅप. हनी ट्रॅपमध्ये अनेक आमदार, मंत्री, सेक्रेटरी आणि जे जे या PWDशी संबंधित आहेत ही सगळी मंडळी त्यांच्या सगळ्या व्हिडिओ रेकॉर्डिंग ह्या ठेकेदारांकडे आहेत, त्याच्यामुळे ते कारवाई करत नाही. म्हणजे अनेकदा प्रश्न विचारला की एवढा खुलेआम भ्रष्टाचार कसा सुरू आहे, एवढा खुलेआम बिलं कशी निघतात, 1000 कोटीचा भ्रष्टाचार कसा होतो? तर तो या पद्धतीने होतो. ही लोक सगळी अडकलेली आहेत. एखादाच रवींद्र चव्हाण असतो की तो पालकमंत्री झाल्यानंतर ठेकेदारांकडे जेवायला जात नाही, ठेकेदारांच्या फार्म हाऊसवर जात नाही, ठेकेदारांची टक्केवारी घेत नाही आणि कुठल्याही प्रकारच्या आमिषाला बळी पडत नाही. आणि म्हणून तो शर्टाची 2 बटणं उघडी ठेवून विधान परिषदेमध्ये म्हणतोय की हो हे घडलंय.
हे सगळं जव्हार PWD मध्ये झालंय, हे ठाणे PWD मध्ये झालंय, ठेकेदारांनी ह्या सगळ्या गोष्टी केल्या, हे ठामपणे सांगणारा रवींद्र चव्हाण हा एखादाच असतो की तो जाहीरपणे सांगतोय की माझ्या खात्यामध्ये भ्रष्टाचार झालाय. प्रश्न आता हाच आहे की त्यांनी मान्य केलंय, आता ते कारवाई करतात का हे पाहावं लागेल. आणि म्हणूनच अधिकाऱ्यांच्या झोपा उडाल्या. जव्हार PWD असेल, ठाणे जिल्ह्यामधली जी PWD असेल, याच्यामध्ये येणाऱ्या अधिकाऱ्यांनी हे सगळं ऐकावं, वाचावं आणि निर्णय घ्यावा की आपण यांच्या हनी ट्रॅपवर अडकायचं की नाही.